या तीन गोष्टी डिसेंबर 31 पर्यंत शेवटची संधी. HSRP number plate बसवण्यासाठी सर्व वाहनांसाठी अनिवार्य ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहेत. RC book, विमा, इंजिन व चेसिस नंबर या गोष्टी असणे आवश्यक आहे आणि याची अंतिम मुदत डिसेंबर 31 आहेत. प्लेट बसवणे अनिवार्य, उशीर केल्यास दंड लागू शकतो. ladki Bahin kyc करणे देखील आवश्यक आहे, अन्यथा बंद होऊ शकते योजना. यासाठी आवश्यक कागदपत्रे लाभार्थीचे पती, वडील आधार कार्ड, आधार लिंक मोबाईल आवश्यक आहेत. पती, वडील मृत किंवा घटस्फोटित महिलांचेही KYC करणे आवश्यक आहे. याची देखील अंतिम मुदत डिसेंबर 31 आहेत. pan aadhar link करणे आवश्यक आहे. पॅन बंद होण्यापासून वाचण्यासाठी तात्काळ आधार लिंक करा. pan aadhar link नसेल तर पॅन निष्क्रिय होईल. बँक, ट्रेडिंग, व्यवहार, सबसिडी सर्व थांबू शकतात. उशिरा लिंकसाठी 1000 शुल्क अनिवार्य आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.